तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आर मराठी या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण एक नवीन घटकाचा कट ऑफ पाहणार आहोत. तर मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्याचा ग्राउंडचा कट ऑफ लागलेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यापूर्वी मित्रांनो, आपण चंद्रपूर जिल्ह्याला जागा किती होत्या आणि कास्ट वाईजच्या कशा प्रकारे होत्या ते पाहूयात. तर इथे तुम्ही पाहू शकता एकशे सदतीस पूर्ण जागा होत्या. त्याच्यापेक्षा अनुसूचित जातीला तीस, अनुसूचित जमातीला अठरा, व्ही भजबला एक, भजडला तीन, विमाप्रला एक, इमावला पंचेचाळीस, एस बी सीला वीस आणि ई डब्ल्यू एसला वीस आणि ओपनमध्ये एकही नव्हत्या. तर चला पाहूयात कट ऑफ कशा प्रकारे लागलेला आहे. सर्वात पहिले मित्रांनो एस सीचा पाहूयात. एस सीचा मित्रांनो सर्वसाधारण मुलांचा कट ऑफ लागलेला आहे तो एकतीस मार्कचा, मुलींचा पण एकतीस, स्पोर्टमॅनचा सव्वीस, एक सर्व्हिसमॅनचा छत्तीस, पोलीस पल्ल्याचा अठ्ठावीस, प्रकल्पग्रस्तांचा पंचवीस अशा प्रकारे लागलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरी कास्ट आहे N T B. N T बीचा मित्रांनो फक्त मुलांचा सदतीस मार्क लागलेला आहे, मुलांनाच फक्त जागा होत्या. एन टी डीचा मित्रांनो मुलांचा लागलेला आहे अठ्ठावीस आणि मुलींचा सव्वीस मार्कवर. एस बी सी फक्त मुलांना जागा होत्या, तो कट ऑफ लागलेला आहे छत्तीस मार्कवर. त्याच्यानंतर एस ई बी सीला मित्रांनो मुलांचा पंचवीस मार्कवर, मुलींचा सव्वीस, स्पोर्टमॅनचा अठ्ठावीस, एक्स सर्व्हिसमॅनचा एकोणचाळीस, पोलीस पल्ल्यांचा तीस आणि ए सी बी सी होमगार्डचा तीस मार्कवर लागलेला आहे. त्याच्यानंतर S T caste, S T कास्टचा मित्रांनो अडतीस मार्कवर लागलेला आहे मुलांचा, मुलींचा पण अडतीस, स्पोर्टमॅनचा सव्वीस, प्रकल्पग्रस्तांचा पंचवीस, सर्व्हिसमॅनचा सव्वीस, पोलीस पाल्यांचा सव्वीस आणि होमगार्डचा तेहतीस आणि अनाथचा पण चौतीस. त्याच्यानंतर O B C, O B सीचा सर्वसाधारण मुलांचा कट ऑफ लागलेला आहे अडतीस मार्कवर, महिलांचा पण अडतीस, स्पोर्टमॅन चौतीस, प्रकल्पग्रस्तांचा सव्वीस, भूकंपग्रस्त अठ्ठावीस, पोलीस एक्स सर्व्हिसमॅनचा सव्वीस आणि पोलीस पाल्यांचा सव्वीस आणि होमगार्डचा बत्तीस आणि अनाथचा एकोणतीस. त्याच्यानंतर मित्रांनो लास्ट जे आहे caste E W S, E W एसचा मित्रांनो फक्त पंचवीस मार्कवर लागलेला आहे मुलांचा, महिलांचा सव्वीस, स्पोर्टमॅनचा तेहतीस मार्कवर लागलेला आहे. एक्स सर्व्हिसमॅनचा बत्तीस मार्कवर लागलेला आहे. पोलीस पाल्यांचा एकतीस आणि होमगार्डचा मित्रांनो अठ्ठावीस मार्कवर लागलेला आहे. तर याची पी डी एफ मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर डाउनलोड करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.